शिकविलेस तू म्हणून कळला अर्थ जीवनाचा. शिकविलेस तू म्हणून कळला अर्थ जीवनाचा. तुझ्या ऋणातच अखंड राहो जन्म लेकराचा. तुझ्या ऋणातच अखंड राहो जन्म लेकराचा.
हा शिक्षकी पेशा चमत्कारिक आहे. इथे जर तुम्ही जे निष्पाप जी मुलं येतात त्यांना जर तुम्ही शिकवलात नाही किंवा त्यांच्या भावनेशी खेळलात तर असे कितीतरी त्यांची मुलं पुढे चांगली झालेली नाहीत. आता आजोबा आजी ही संस्कृती बंद झाली. त्यामुळे पूर्वी ना आजोबा आजी त्यांना गोष्टी सांगायच्या, देवादिकांच्या, शूरपुरुषांच्या, शिवाजी म्हणा, पाच पांडव कसे न्यायाने चालले म्हणून त्यांना यश मिळालं, कौरव वाईटने चालले त्यांचं काय झालं. मग त्यामुळे हे जे संस्कार व्हायचे ना ते लहानपणापासून व्हायचे.
दिला तू वाणीला संस्कार दिला तू, मातीला आकार दिला तू, वाणीला संस्कार दिला तू. ज्ञानदीप त्या चिमण्या हाती भेदाया अंधार दिला तू, भेदाया अंधार.
श्री सुबोध मराठे सर हे आमच्या वर्गात जून 2024पासून हिंदी विषयाचे अध्यापन करत आहेत. ते वर्गात अध्यापन करण्यासाठी आले की हास्यविनोद करत आम्हाला हिंदी शिकवतात. त्यामुळे तो विषय अगदी सोपा जातो.
व्यक्तीला देण्याची आवड हवी. रिटायरमेंटनंतर व्यक्ती घरी बसतो, त्याचं आयुष्य अगदी मोजकं मापकं होतं. परंतु या ठिकाणी आपण जे काम गेली 40 वर्ष करत आलेलो आहोत तेच काम पुढेही कार्यरत ठेवावं. त्यानंतर आपल्या नवीन येणाऱ्या पिढीला, नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांना आपल्या ज्ञानाचा निश्चित उपयोग व्हावा यासाठी सतत धडपड करणारे आमचे मराठे सर यांच्याविषयी बोलावं तेवढं थोडं कमीच आहे.
दिलीस माया तुझ्यामुळे शिकलो मलाया, दिलीस छाया दिलीस माया, तुझ्यामुळे शिकलो मलाया. तुझ्याच संस्कारांनी घडला या जगण्याचा बळकट पाया या जगण्याचा बळकट पाया, कसा मनावर अजूनही त्या.
ज्ञानदानाचं कार्य हे पवित्र कार्य समजलं जातं, मात्र शिक्षणाचं आत्ताच्या परिस्थितीत झालेलं खाजगीकरण, इंग्रजी माध्यमाची शाळांची वाढती संख्या, त्यामुळे कुठेतरी मराठी माध्यमांच्या शाळांकडे मुलांचा कल कमी होताना दिसतोय. शिक्षकांचं आणि मुलांचं जे अगोदरचं नातं होतं ते नातंसुद्धा, त्या नात्यासुद्धा कुठेतरी अंतर पडलेलं पाहायला मिळतंय. मात्र अशातच एक शिक्षक निवृत्तीनंतर ज्या शाळेत स्वतः शिकले त्या शाळेत अध्यापनाचं कार्य करतात. त्या अध्यापनामागची नेमकी त्यांची प्रेरणा काय आहे, ते का शिकवतात मुलांना, आणि दुर्मिळ होत चाललेली ही ज्ञानदानाचं कार्य आहे ते अविरतपणे चालू राहावं असं त्यांना का वाटतं ते जाणून घेऊयात. तुळस हायस्कूलचे निवृत्त शिक्षक सुबोध मराठे सर. सर नमस्कार, कोकणसाद लाईव्हमध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
आत्ताची परिस्थिती पाहिल्यानंतर सर, मगाशी आपण म्हणालो तसं की मुलांचं आणि शिक्षकांचं नातं ते पूर्वीसारखं नाही राहिलं आहे.
हां. नाही राहिलं.
एक आता शिक्षणाचं व्यावसायीकरण सुरू आहे.
बरोबर. बरोबर.
अशा परिस्थितीत तुम्हाला काय वाटतं की निवृत्तीनंतर सुद्धा तुम्ही कुठे दुसऱ्या ठिकाणी पेड शिकू शकला असता, दुसऱ्या व्यवसाय करू शकला असता, मात्र तरी काय वाटतं की ज्या शाळेत तुम्ही शिकला त्या शाळेत पुन्हा मोफत शिकवावं?
हं. हं. तर सर असं आहे की जे शिक्षण हे खातं असं आहे की दुःखी ज्यावेळी प्रपंचाच्या अडचणी प्रत्येकाला असतात, पण त्या असताना सुद्धा जर तुम्हाला विरंगुळा हवा असेल तर तुमच्या आवडीचं क्षेत्र आहे आणि हे शिकवणं हा माझा छंद आहे आणि त्यामुळे तो अजून मी जोपासला. आणि म्हणून मी असं ठरवलं की मी या गावात हायस्कूलला शिकलो, गरिबीतून शिकलो, मग आता का ह्या हायस्कूलला आपण मदत करू नये आणि मुलांचं शैक्षणिक नुकसान टळावं. कारण 10वीला आता परीक्षेला बसणार, 2 महिन्यांनी परीक्षा आली आणि अशा वेळी जर त्यांना शिक्षक नसेल तर त्या बिचाऱ्या मुलांची पंचायती होऊ नये, असं आहे ते.
अगदी बरोबर
कारण रयत शिक्षण संस्था ही राहिली तिकडे सातारा, दक्षिण विभाग सांगली कार्यालय, आणि हे सगळं जो इथे व्याप आहे तो आमची जैतरेय संस्था जी मुंबईत आहे त्यांनी हे सगळं डोलारा उभार केलेला आहे. तर त्याला आपलं एक हात लावा.
सर. आज बोलावं सर, साधारण किती वर्षापासून अध्यापनाचं हे कार्य करताय?
मी जवळजवळ पूर्वी जुनी 11वी म्हणजे 72-73ला SSC झालो आणि त्यावेळी SSC झाल्यानंतर ज्याचं इंग्रजी गणितशास्त्र आहे त्याच लोकांना त्यावेळी इंदिरा गांधी पंतप्रधान असताना बेकारी हटाव म्हणून एक योजना आली आणि त्यात 100 रुपये मानधनवर त्याने प्राथमिक शिक्षक नेमले आणि त्यात माझा नंबर तिथे लागला.
म्हणजे इंदिरा गांधींच्या कारकिर्दीत तुम्ही
हां, आहे. हो हो. इंदिरा गांधी वारल्यानंतरचे सगळे प्रसंग मला जसेच आठवतात. इंदिरा गांधी पंतप्रधान असताना ही योजना आली आणि त्यानंतर अविरत म्हणजे 7/12/54ला जन्म, 14/2/74ला माझी नोकरी सुरू झाली आणि त्या दिवशी 7/12/2024 म्हणजे जो 51 वर्ष मी या शिक्षण क्षेत्रात घालवावी असं मी मनोदय होता आणि त्याप्रमाणे हे पूर्ण केलं.
अच्छा, मग त्यावेळी काय वाटलं की शिक्षण क्षेत्र निवडावं असं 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 का वाटलं?
हां, कारण शिक्षण क्षेत्र असं आहे की मी आता ज्यावेळी B.Ed कॉलेजला 17 वर्ष शिकवलं, काही जे ओरिजिनल आहेत त्यांना ह्या शिक्षकीपेक्षा आवडतो आणि त्यामुळे ते या कलाकडे येतात. काही ना कसे नवरा सांगतो, संस्थेत सासरा सांगतो, बाप सांगतो म्हणून त्या मुली SNDT असल्यामुळे आमच्याकडे यायच्या. त्यांना ह्या क्षेत्रात रस नाही. पण ऐश करो, खाणं पिणं आणि मजा करणं आज जे तरुणामध्ये आहे ना, ते त्या मुलीमध्ये मला एवढ्या वर्षात दिसून येतं. पण काही ज्या स्टुडंट अशा होत्या की शिक्षका त्यांच्या जे हाडातच बनलेली आहे, ते वर्गात शिकवायला उभे राहिले की आम्हाला बरोबर कळायचं की ही मुलगी उद्या टीचिंग क्षेत्रात चांगली यशस्वी होऊ शकते, असा विषय आहे तो.
अच्छा,
म्हणजे हे कसं माहीत आहे, केवळ ट्रेनिंगने शिक्षक तयार होतो असं नाही, भावना पाहिजे आणि आतून ते वाटलं पाहिजे.
ती भावना पाहिजे मनातून.
आपल्याला प्रतिपादन शक्ती दिली आहे, ज्ञान आहे, त्याचा सदुपयोग होऊन दुसऱ्यांना कळावं.
सर, पण तुम्ही म्हणतात की आतून भावना पाहिजे, पण तुम्ही शिक्षकी पेशा आहात, म्हणजे कोणा शिक्षकावरती मी आरोप करत नाही, पण जुने शिक्षक आणि आताचे शिक्षक कुठेतरी फरक जाणवतो.
हो. हो. हो.
ती मी स्वतः पाहिलं, अगोदरच्या शिक्षकांमध्ये जी तळमळ होती ती तळमळ कुठेतरी आता शिक्षकांमध्ये दिसत नाही.
होय. बरोबर.
नेमकं काय कारण असेल असं वाटतंय?
आता असं म्हणायचं गेल्यानंतर कोणावर आरोप करतो असं नाही, पण सर गंमत अशी आहे की आता इथे सुद्धा जे माझे विद्यार्थी हायस्कूलला शिकून गेले एक 4-5 वर्षापूर्वीचे, ते सगळे मला भेटल्यानंतर मिळतात की मराठी तुम्ही इथे आलात बरं झालं, आमच्या काही मुलांचं कल्याण होईल. पण गंमत अशी आहे, त्यावेळी शिस्त होती म्हणतात, इथून गेलेला विद्यार्थी शिस्त आहे होती म्हणतात, मग आताही का नाही, असा एक प्रश्न माझ्या मनात निर्माण होतो. याला कारण असं आहे की थोडेसे पालकही त्याला जबाबदार आहेत. ह्या पालकांना काय वाटतं, आपण हायस्कूलला मूल पाठवलं की आपली जबाबदारी संपली, त्याला लागणारे पैसे द्यायचे, जेवू खाऊ घालायचं. पण इथे जर पसरलं तर 11 ते 5 हाच वेळ मुलं शाळेत म्हणा मराठी शाळेत असतात. मग ज्यादा तो काळ त्यांचा जो घराकडे आहे त्यावेळी त्याला बुवा नित्यनियमाने बुवा अभ्यास केलास का, काय लिहितोयस का, एवढं तरी त्यांना बघता येईल. पण असं बघितलं जात नाही उदाहरण सिद्धा. त्यामुळे मुलांना काय वाटतंय की आपण घरी जरी नाही काय अभ्यास केला, शाळेत आलो इथे गंमत करायची, मजा करायची, कोणी चांगला शिक्षक आहे तर ऐकायचं, नाही तर लक्ष द्यायचं नाही, अशी त्यांची वृत्ती निर्माण झाली.
मग त्याला शिक्षक जबाबदार आहेत,
हां, शिक्षक थोडे जबाबदार असतील, परंतु आज हे समाज प्रलोभन आहेत ना माध्यमं, उदाहरणार्थ TV आहे, नंतर हल्ली जो मोबाईल आला, कोरोना काळामध्ये ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना पालकांनी स्मार्टफोन घेऊन दिला, कारण शिक्षण वंचित होऊ नये म्हणून, कारण ऑनलाईन त्यावेळी शिकवण्याची पद्धती. आज तर ऑनलाईनचा काय प्रश्न येत नाही आहे, प्रत्यक्ष तुमच्या पुढ्यात शिक्षक आहेत.
बरोबर.
पण ती जी त्यांना सवय झाली ना मोबाईलची, ती अजूनही जात नाही. मोबाईलचा उपयोग केला तर छान आहे, परंतु ही मुलं काय करतायत की जे बघू नये या वयात, हे रात्री 12-1 वाजेसर डोक्यावर पांघरून घेऊन आईवडिलांना वाटलं झोपलाय, पण आत यांचं सुरू आहे, अशी सुद्धा मुलं मला बरीचशी दिसून आली. म्हणजे ह्या मोबाईलचा दुरुपयोग करण्याचा एक त्यांना व्यसन छंद लागला आहे तो.
जसं व्यसनाधीन दारू पिणाऱ्याला दारूचं व्यसन आहे, पैसा मिळवणाऱ्या पैशाचं व्यसन आहे, तसं या मुलांना मोबाईल मिळाला की ते सगळं तहानभूक विसरतात आणि तो बघत राहतात.
अच्छा,
पण ते चांगलं बघत नाही, त्याच्यावर सर्च करता येईल. वेगवेगळा एखादा विषय दिला तर त्याला भाषण सर्च करता येतं, तुम्हाला निबंध लिहायचं सर्च करता येतं. पण तिकडे कल मुलांचा थोडा कमी झालेला आहे.
मग तुम्हाला
आणि याला दुसरं कारण सांगतो सर, कारण कसं झालंय, आमच्या वेळी परीक्षा तंत्र हे अत्यंत विकसित होतं. कारण त्यावेळी पाचवी नव्हे नव्हे मी आता 10 वर्ष मराठीकडे असलो, 22 हायस्कूल, प्रत्येक वर्गात ज्याची प्रगती कमी आहे त्याला नापास करण्याची पद्धत होती. आता थोडंसं गव्हर्नमेंटचा कल काय झाला, कुठल्याही वर्गात त्या मुलाला नापास करायचं नाही, म्हणजेच काय करायचं, पुढे न्यायचं.
त्याचा परिणाम.
मग आता तो जो ज्याला अक्षरशत्रू आहे, वाचता लिहिता येत नाही, अशी सुद्धा मुलं आज हायस्कूलला आली. याचं कारण काय सांगा, तर त्या त्यावेळी बालवाडीत थोडीफार ओळख त्या बालवाडीच्या मॅडमने करावी. जरी शिकवू नाही असतं तरी काही प्राथमिक शिकवता येतं, जेणेकरून आता बालवाड्या झाल्या, त्यामुळे मराठी शाळेत आल्यानंतर जे मारझोड करीत रडत मुलं यायची ते कमी झालं.
बरोबर.
मग ते डायरेक्ट शिकायला लागतं मूल मराठी शाळेत. पण आता नापास करायचं नाही म्हणजे सगळ्यांनाच पास केलं जातं. त्यामुळे मुलं काय म्हणतात, आम्ही अभ्यास नाही केला तरी पास होणार हो, 10वीपर्यंत आम्हाला नेणार आहेत.
अच्छा,
ही जी काय झाली आहे त्यामुळे ना जर नापासीचं प्रमाण असतं किंवा आता मग मी त्या काही सरांची मुलाखत घेतली, ते काय म्हणतात, जर तुम्ही मुलं नापास केलात तर त्या वर्षभरात जादा क्लास घेऊन त्या मुलांना लेवलला आणायची, जनरल मध्यमपर्यंत आणायची. एकदम शार्प मुलं नको, पण मध्यम जो गट आहे ज्यांना सांगून समजतंय, लिहिता येतं, वाचता येतं, गणिताच्या 4 प्रारंभिक कृती करतात, त्या लेवलला आणायला शिक्षकांनी प्रयत्न करायचा.
नक्की नक्की.
मग ते म्हणतात हे एवढं करायला आपल्याला नको, म्हणून मग सगळ्यांनाच पास करत जायचं.
आणि शिक्षकही म्हणजे वाईट वाटून घेऊ नका, पण शिक्षकही शिकवण्याच्या कामापेक्षा त्यांची इतर कामं म्हणजे शासनाने दिलेली नेमून कामं तर वेगळी आहेत, पण या व्यतिरिक्त ते फक्त पेशा म्हणून बघत नाही, तर इतरही व्यवसायाकडे ते आहेत.
नाही. होय होय होय. हां, एक फक्त हां. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की सर, हा शिक्षकी पेशा चमत्कारिक आहे. इथे जर तुम्ही जे निष्पाप जी मुलं येतात त्यांना जर तुम्ही शिकवलात नाही किंवा त्यांच्या भावनेशी खेळलात तर असे कितीतरी शिक्षक आज आमच्या गावात आहेत की त्यांचं कुटुंब किंवा त्यांची मुलं पुढे चांगली झालेली नाही. याचं कारणच काय, तुम्ही सांगता तसे कोण मराठी शाळेत तागड्या वगैरे घेऊन होडाच्या आठवड्याचा बाजारात हजर. मला सांगा, एका महिन्यात जर 4 बाजार येतात त्याला एका महिन्यात 4 CL आहेत कुठे? महिन्याला CL एकच मिळते, वर्षाला 15 आहेत. मग तिथे काय केलं जाईल की तिथे त्या शिक्षकांना सांगायचं, कोणी आला तर माझा अर्ज लिहून ठेवलाय तो दाखवा.
अरे बापरे,
आणि इतका छंद म्हणजे शिक्षकी पेशा हा साईड, कोण व्यवसाय करतोय, कोण रंगाची कामं घेत आहे, कोण फळ्यांचा व्यापार करतोय, आहे सगळं चुकीचं आहे.
हे चुकीचं आहे असं वाटतंय तुम्हाला?
आणि मुलाशी जो अशा प्रकारे हे करतो म्हणजे मन लावून काम करत नाही ना, त्याच्या आयुष्यात त्याला दुःख बघायला अशी कितीतरी उदाहरणं माझ्या पुढे आहेत
हे म्हणजे बऱ्याच लोकांनी अनुभवलं आहे दुःख.
आहे आणि आहे अजून भोगतात ते. पेन्शन मिळते त्याच्या मुलं जगतायत, तुम्ही मेल्यानंतर मग काय?
का अशी मुलं झाली? तर तुम्ही कुठेतरी मुलांचं नुकसान केलेलं आहे. बौद्धिकदृष्ट्या नुकसान म्हणा किंवा मानसिक त्याला चांगलं बोलून वेळप्रसंगी त्याला दटावून एखादा थप्पडसुद्धा आम्ही मारायचो.
बरं,
तर त्या मुलाला रीत लागण्यासाठी असं करावं लागतं. आई वडील नाही का मारत.
नक्की. त्या शिस्तीवरून अजून एक प्रश्न सर, संस्काराचा.
हां.
म्हणजे
हो.
अगोदर घरातपेक्षा जे अगोदर जे शिक्षक होते ते मुलांमध्ये शाळेत चांगले संस्कार व्हायचे आणि एक भीती असायची.
खरं, होय.
म्हणजे अजूनही आम्ही जेव्हा आमच्या शिक्षकांना मिळतो चौथी पाचवीतले, तेव्हा अजूनही सरांना रिस्पेक्ट नाही बोलतो, सरांची भीती वाटते, तेव्हाही त्यांच्या पुढ्यात काहीतरी चुकीचं घडू नये असं वाटतंय.
होय. चिडत बिकल्यानंतर जरा हे वाटतं. बरोबर. होय, होय. होय.
आत्ता तुम्ही शिकवता हे आता कुठेतरी कमी, म्हणजे मुलांमध्ये शिक्षकांबद्दल जो रिस्पेक्ट, आदर होता, ती आदरयुक्त भीती होती, ती कमी झाली.
होय.
याचं नेमकं कारण कशामुळे असं वाटतं?
आता हे तसं नेमकं सांगायला यायचं नाही, पण थोडीशी समाजव्यवस्था जी आहे, कारण काही मुलं ना की घराकडे आई-वडिलांना सुद्धा रिस्पेक्ट देत नाहीत. याचं कारण असं की पूर्वी जी एकत्र कुटुंब पद्धती होती, त्यामुळे दिवे लागणे झाल्यानंतर देवाला दिवा लावला, उदबत्ती लावली, मग ती लहान मुलांना तिथे बसवले, "ए तुम्हाला शाळेत काय शिकवलंय?" मराठी शाळा बालवाडीपासून काही श्लोक वगैरे, गणपती म्हणा, सरस्वती, काही स्तोत्र अशी होतात. मग ती वाणी शुद्ध होण्यासाठी ते आज आवश्यक होतं. पण आता काय झालंय, कोण आता पालक जरी घरात आले तरी हातपाय धुवून घरात यायचे नाही, घरात सगळे कपडे काढायचे आणि न्हाणीकडे जाऊन कुठेतरी बाथरूमला हातपाय धुतात. तुम्ही घरातून गेलात, कारण बाहेर आपण फिरत जातो, गाडीवरून चला, टू व्हीलर असो, फोर व्हीलर किंवा चालत चला, तर ह्या ज्या वाईट शक्ती आहेत त्या घरात त्यांचा हे होऊ नये व्हायरस, म्हणून ते बाहेर हातपाय धुवून घरात जावं हे एक वृत्ती होती. मग मूल बाहेरून आलं, खेळून आलं, ए तू हातपाय धुतेस का, चल बाहेर हातपाय धुवून ये, देवापुढे दिवा लावलाय. आई किंवा वडिलांनी किंवा घरातल्या जाण्यास सांगायला पाहिजे. आता आजोबा आजी ही संस्कृती बंद झाली. त्यामुळे पूर्वी ना आजोबा आजी त्यांना गोष्टी सांगायच्या, देवादिकांच्या, शूरपुरुषांच्या, शिवाजी म्हणा, पाच पांडव कसे न्यायाने चालले म्हणून त्यांना यश मिळालं, कौरव वाईटने चालले त्यांचं काय झालं. मग त्यामुळे हे जे संस्कार व्हायचे ना ते लहानपणापासून व्हायचे. आणि वाणी शुद्ध होण्यासाठी मला असं वाटतं तुम्ही मुलाला कुठे इंग्लिश मिडियमला पाठवा, खाजगी शाळा, पण ही 5 वर्षापर्यंत जी वाणी शुद्ध होण्यासाठी त्याला हे बालमनावर हे संस्कार केले गेले पाहिजेत लहानापासून, मग तो आयुष्यात कधी अयशस्वी होणार नाही.
बरोबर, नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि हे प्रत्येक घरात व्हावं असं मला वाटतं.
सर, तुम्ही सुद्धा ह्या शाळेत शिकलाय.
हो.
तुमच्या वेळची परिस्थिती आणि आजची परिस्थिती, आणि तुम्ही शिक्षकही होता शाळेत, ह्या सगळा कालावधी तुम्ही 20 एक वर्षाचा बघितला आहे, कसे बदल होत गेले?
होय, होय. हो. 20 नाही सर, 51 वर्ष मी क्षेत्रात आहे.
हो, मग कसे बदल होत गेले?
जवळजवळ 74 पासून या क्षेत्रात मी आहे.
मग ह्या शाळेत कसे बदल होत गेले, काय जाणवतं तेव्हा?
ह्या प्रत्येक क्षेत्रात बदल होत गेले. कारण मी आता कुडाळ न्यू इंग्लिश स्कूलला ज्यावेळी नोकरी सोडली 2007मध्ये, त्यावेळेपर्यंत जी हायस्कूल होतं, मी जवळजवळ तुम्हाला सांगायचं म्हणजे अभिमानानं की तिथले हेडसर म्हणायचे की मराठी सर तुम्हालाच जमतं. मी 10वीचा क्लास टीचर 20 वर्ष होतो आणि 10वीला 100चं मराठी, 100चं हिंदी आणि भूगोल अर्थशास्त्र 75, म्हणजे 700पैकी 275 मार्क मी एकटा शिकवी. पण मुलांना रोज मारणं बिरणं नाही, पण कधीतरी मी 15 दिवसांशी कान उघडणी करी.
किती मुलं डोळ्यांना पाणी आलं पाहिजे.
अच्छा
अजून मला त्यांची आठवण येते त्या मुलांची. आता त्या न्यू इंग्लिश स्कूल कोणाच्याने एक गट केला आपला आणि त्यात मला ॲड करून घेतलं आणि मला सर तुम्हाला आम्ही किती दिवस शोधतो आहोत पण नंबर एका विद्यार्थ्याने कुठून मिळाला. आणि ते आता मेसेज टाकतात की कसं काय चाललंय, म्हणजे आपण हाल अहवाल घेऊ शकतो. न्यू इंग्लिश स्कूल म्हणून त्यांनी गट असतं आणि हेच माझा पगार आहे
अच्छा, म्हणजे ही तुमच्या आईची कामाची पोच होते.
जी. आणि हे मी कसं करू शकलो तर ही हजारो विद्यार्थी म्हणायचे आणि त्यांच्या ज्या सदिच्छा, त्या सदिच्छेच्या पायी आज मी इथे अजून उभा आहे आणि अजूनही काम करतो.
अरे नक्कीच नक्कीच, तुमच्या डोळ्यात पाणी आलं आहे.
हो
अजूनही माझी विद्यार्थी तुम्हाला भेटतात आणि ते संबंध कसे आहेत?
हो, भेटतात भेटतात, आदर देतात, आदर देतात, आदर देतात, रिस्पेक्ट करतात, कसं आहे विचारतात, आपापल्याकडे तुम्हाला काय मदत हवी का विचारतात.
अच्छा.
पण मी असा माणूस आहे, जो विद्यार्थी आता आपापल्या व्यसन आहेत तिथे जाऊन त्यांच्याकडे फुकट आणायचं नाही. मी त्याला सरळ सांगतो, बाबा हा तुझा व्यवसाय आहे, आम्ही शिक्षक आणि सर विद्यार्थी आहे ना, आता हायस्कूलला राहिलं, मग आता इथे तू तुझा व्यवसाय आहे ना, तुझ्या व्यवसायाचे योग्य तू पैसे घे आणि तरच मी वस्तू घेणार, ना तर मी घेणार नाही. मी कोणाकडून कधी चहासुद्धा पित नाही, मी देतो, मी तुझा शिक्षक आहे, मी मोठा आहे, मी तुला देईन.
ओके.
पण तुम्ही मुलाने डबे आणले वनभोजन सहलीला, आता मास्तर मागल्यानंतर कोणी देणार, पण ते मला प्रशस्त वाटत नाही, कारण त्या मुलाने आपणासाठी खायला आणले, सर मागतात म्हणून देतात, आणि त्या मुलांनी का उपाशी राहायचं का, हा प्रश्न आहे.
अरे म्हणजे हा प्रश्न अगदी बरोबर. सर, अजून एक प्रश्न भेडसावतोय म्हणजे की मराठी शाळांची पटसंख्या कमी होते, शाळा बंद पडत आहेत आणि असं म्हटलं शिक्षणतज्ञ म्हणतात की तुम्ही मातृभाषेत जे शिक्षण घेता ते सगळ्यात चांगलं शिक्षण असतं आणि मातृभाषेतनं शिक्षण घेतल्यानंतर तुम्ही जगातल्या कुठच्याही भाषा चांगल्या शिकू शकता.
बरोबर. हो, होय, हो, असतं,
म्हणजे आतापर्यंत बऱ्याच जी कोकणात मुलं शिकली ती चांगल्या हुद्द्यांवर आहेत, ती सगळी मराठी शाळेत शिकलेली आहेत, बरेच ज्ञानपीठ कोकणाला मिळाले आहेत.
हो, होय, झाले झाले गेले, होय ना, हो, बरोबर बरोबर.
काय वाटतं की तुम्ही पालकांना काय आवाहन कराल की बाबा?
कारण आता गंमत अशी झाली, मी पालकांना असं सांगेन की हा जो हव्यास मध्यंतरी सुरू झाला की इंग्लिश मिडियमला गेलेलंच मूल शिकतं, हे आधी समज गैरसमज आहे. इंग्लिश मिडियम कोणाला, जे शहरात राहतात आणि ज्याच्या घराकडे इंग्लिश स्पीकिंग आहे तेच तिथे मुलं तग धरू शकतात. आता आमच्या खेड्यातली काही मुलं जातात, या वेंगुर्ल्यात जातात, इथे मिलाग्रिसर वाडीला जातात, पण त्यांची गंमत काय होते, तितक्या पुरतं ते सर्कल तिथे इंग्लिश मिडियम आहे.
हो
घरी आल्यानंतर आता तुम्हाला सांगायचं म्हणजे मातृभाषा तुम्ही मगाशी ऊर्जात केला, कारण अभिजात मराठीचा दर्जा हल्ली मराठी भाषेला मिळाला, पण त्याचा उपयोग किती घरांनी होतो आहे हा विचार करण्यासारखी प्रश्न आहे. आणि मग ही मुलं काय करतात हो, घराकडे आल्यानंतर त्यांचे मित्र मैत्रिणीशी मालवणी भाषा बोलणे, अश्लील शब्द की ज्या शिव्या उच्चारू नये असं बोलतात. मग ही मुलं तिथे जाऊन त्या इंग्लिश मिडियमला काय करणार हा प्रश्न आहे. आता बघा, मला असं माहिती आहे मराठी शाळेत मी जर त्यावेळी 1-2 नाणे सरस्वती पूजनला मागले तर ती मुलं त्यावेळी द्यायची नाहीत. पालक विचारायचे कशाक पैसे हवे गुरुजी, ते खातले.
मग आणि आज स्थिती अशी आहे की त्या मुलांना बेल्ट, सॉक्स, पट्टे, युनिफॉर्म, गाडीनं आणण्या जाण्याची सोय इथे ते करतात. पण आता लोकल लेवलला ज्या मराठी शाळा, बालवाडी, हायस्कूल आहेत तिथे चार पैसे मागले तर देऊन, इथे जरी शाळा शिकली तरी बुद्धिवान माणूस कुठेही कुठेही चमकतो.
बरोबर.
हिऱ्याला कोळशात टाकला तरी तो चमकणार. तशी मुलं तुम्ही म्हणता तसे की आतापर्यंत जी मोठी मुलं झाली ती मराठी मीडियमला शिकलं. एक मी काय म्हणतो, इंग्रजी माझा मी द्वेष करत नाही, पण एक भाषा म्हणून ती राहून दे, विदेशी भाषा. कारण भाषेचं सूत्र कसं आहे, आधी मातृभाषा म्हणजे महाराष्ट्रात मराठी, मग राष्ट्रीय भाषा म्हणजे हिंदी, ज्याला आपण राष्ट्रीय भाषेचा दर्जा दिला राष्ट्रभाषा हिंदीला, म्हणून ती संपूर्ण भारतात फिरला तर हिंदी बोलून चालतं, महाराष्ट्रात मराठी बोलून चालेल, पण कर्नाटकात जाऊन मराठी बोलून चालत नाही.
बरोबर.
त्या त्या प्रादेशिक भाषा त्या त्या स्टेटच्या राहिल्या. मग ही राष्ट्रभाषा म्हणून हिंदी राहिली. आणि बाहेर ज्यावेळी आपण एक परदेशी भाषा शिकावी म्हणून B.Ed.ला हे सूत्र आहे त्रिभाषेचं, म्हणून एक परदेशी भाषा म्हणून एक इंग्लिश, असा त्याचा अर्थ आहे.
अगदी बरोबर. अगदी बरोबर.
इंग्रजीचं ज्ञान हवं आहे, नाही असं नाही, पण याचा अर्थ असा आहे की मराठी बोलता येत नाही, संस्कार नाही, ती मुलं इंग्लिशकडे जाऊन नाही टिकत. मी अशी पाहिले 4-4 वर्ष इंग्लिश मिडियमकडे जाऊन परत त्यांनी आणली रिटर्न आणि मराठी शाळेत घातली, वर्ष वाया गेली नाही त्यांची.
वाया गेली, वाया गेली. सर, अजून एक प्रश्न आहे की अजून आता निवृत्ती झाली, ते शिकवत आहे, अजून मानस म्हणजे हा उत्तरार्ध आहे तुमच्या आयुष्याचा, अजून किती दिवस इथे शिकवण्याचा मानस आहे या मुलांना?
असा विषय तो. होय होय होय. आता मानस असा आहे की आता इथे यांची गरज होती म्हणून मी आलो. तर मला एक दुसरा छंद आहे की आज जे तुम्ही जे म्हणता ती आज समाज सुधारणा अत्यंत महत्त्वाची आहे, समाज प्रबोधन म्हणूया त्याला. आणि त्यासाठी मी 4 वर्ष इथे माझे गुरुवर्य इथे कीर्तनकार नेमे हायस्कूलचे शिक्षक होते श्रीराम झरापकर म्हणून, तिथे आतापर्यंत त्यांनी एक 300-400 विद्यार्थी घडवले. तिथे मी कीर्तन क्लास केला 4 वर्ष आणि कीर्तन विशारद झालो.
अच्छा.
आज सुद्धा मी जिकडे तिकडे कीर्तन करतो. तर पूर्वरंगात हे बोलण्याचा चान्स असतो, अभंग सोडविणे म्हणतात त्याला, निरूपण. तर त्यात मी आज समाज कसा अधोगतीकडे चाललाय, काय केल्याने त्याला समाज स्थिरस्थावर होईल, आपल्या धर्माला म्हणा, धर्म म्हणजे इथे केवळ आपण धर्म मानूया नको, तर एक मानवता धर्माने चालण्यासाठी आज जे काय अडचणी येत आहेत त्या कशा सोडवू शकतो, संतांनी काय कामगिरी केली ह्याच्यावर मी निरूपण करतो.
मानस. अरे वा.
आणि अशी आतापर्यंत माझी 125 कीर्तनं झालेली आहेत. त्या कीर्तनाचा माझ्याकडे कोण सांगतात बुवा तुम्हाला काय द्यायला पाहिजे, मी त्यांच्या मानधनचा अजिबात अपेक्षा करत नाही, कोणी काय ते द्यायचं आणि माणसाकडे मागून काय देणार, ते प्रत्यक्ष देव देणार आहे. आज माझ्याकडे सगळं आहे. या हायस्कूलला मी तुम्हाला सांगायचं म्हणजे एक खाकी पेन आणि पांढरा शर्ट हा यांचा युनिफॉर्म होता.
हो, ते
वर्षात शनिवार रविवार मी धुवायचं. यांचं तत्व काय माहीत आहे, ही संस्था कर्मवीर भाऊराव पाटलांची आहे. कमवा आणि शिका, स्वावलंबी शिक्षण हे आमचे ब्रीद.
तर ह्या मुलांना मी वेळोवेळी शिकवताना ज्ञान कोण देतो, तुम्ही बाप कमाईवर उड्या मारू नका, तुम्ही पाहिजे तर कुठेतरी कामधंदा करा, त्यात लाज नाही काम करायला, तर तुम्हाला शिक्षणाचे महत्त्व करणार. आज हे जे मुलं आहेत ना ते घराकडून पैसे आणून उधळतात, इथे जेवण मिळतं 5वी ते 8वीपर्यंत, पण ते जेवण नंतर तिथे वडापाव जाऊन खाणे, कुरकुरे खाणे, म्हणजे जे खाऊ नये त्याच खातायत आणि जे अन्न ताजं मिळतंय ते खात नाही.
ते खरं
तर ही कसली आहे, बाप किंवा घराकडून पैसे मिळतात त्याची तुम्ही उधळ असं करू नका तुम्ही.
अगदी बरोबर
आणि म्हणून या कीर्तनाच्या माध्यमातून मला यापुढे समाज प्रबोधन करायचं आहे.
करायचं आहे, अगदी चांगली गोष्ट आहे सर.
भजन कीर्तन नामसंकीर्तन हे माझं भजन मी सांगतो तुम्हाला, जवळजवळ 77 पासून मी भजन निर्मिती केली आहे. अजून मी त्या गणपतीला सांगतो, कोरोना काळाला तरीसुद्धा भजनं केली आणि जोपर्यंत माझे हातपाय फिरतात तोपर्यंत त्या गणपतीपुढे माझी पेटी आणि मला गायला मिळालं पाहिजे, ही माझी सदिच्छा आहे.
अच्छा सर, वेळेस अगदी बरोबर, चांगलं कार्य आहे सर.
आणि चांगल्या गोष्टी हातात घडाव्यात.
शेवटचा प्रश्न, वेळ संपत आला आहे. शिक्षकांबद्दल एक शेवटचा प्रश्न आहे, थोडा तिखट असेल. अशा शिक्षकांना काय आवाहन कराल की जे फक्त आता शिक्षकी पेशा म्हणून न बघता इतर ह्याला केवळ शासकीय नोकरी म्हणून इथे फक्त बघतात आणि इतर बाई व्यवसाय करतात, मुलांकडे त्यांचा प्रॉपर लक्ष नसतो, मुलांकडे कुठेतरी ते शिकवण्यात किंवा संस्कार करण्यात कमी पडतात.
हो हो बरोबर, हो.
अशा नव्या येणाऱ्या शिक्षकांना किंवा ते आता शिकवतात अशा शिक्षकांना काय आवाहन कराल,
तर मी या सर्व शिक्षक बांधवांना एकच सांगू शकतो, मग ती बालवाडी असो, मराठी शाळा असो, हायस्कूल असो, B.Ed college असो, लेक्चर कॉलेज असो, की हे क्षेत्र असं आहे की प्रामाणिकपणाने जर आपण इथे काम केलं तर मानसिक आनंद मिळतो, तो आनंद पगारापेक्षाही जास्त आहे. आणि इतर कामं करून आपल्या मनात भीती असते की मी शिकवलं नाही, म्हणजे मन जे आपल्याला मनातून खंत असते ती माणसाला सारखी शांत झोप देत नाही, समाधान देत नाही. जर तुम्ही चांगलं शिकवून घरी गेलात तर तुम्ही आरामशीर काय मीठ भाकरी असेल ते खाऊन तुम्हाला झोप येईल. याचा अर्थ प्रामाणिकपणाने त्यांनी काम करावं. जो गव्हर्नमेंट आपल्याला वेतन देतं, भले ते कमी असो, आपण नोकरी स्वीकारली आहे ना, मग अशा वेळी विविध युनियनकडे जाऊन परमनंट व्हायचं काहीतरी करायचं आणि कायम झाल्यानंतर गव्हर्नमेंटच्या विरोधात उभं राहून संप करायचे, विविध पगार बढती हे ते मागावं, हे करू नये. तर जे आहे त्यात मुलांचं जर कल्याण केलात तर या सर्वांना साने गुरुजी म्हणतात, या मनोरंजन जो मुलांचं करतो त्याचं नातं परमेश्वराशी जोडलं जातं. अशा प्रकारे त्यांनी प्रामाणिकपणाने काम करावं आणि मुलं ही आपलीच आहेत, आपल्या मुलांना जसं आपण करतो त्याप्रमाणे विद्यादान आणि ज्ञानदान करावं. असं आहे, मी शिक्षक आहे याची खंत न बाळगता हे खरोखर चांगलं समाज माध्यमाचं एक प्रबोधन करण्याचं साधन आहे असं मी त्यांना आणि त्यांनी ते करावं असं मी त्यांना विनंती करीन, आवाहन करीन.
आवाहन करतोय? नक्कीच नक्कीच सर, तुमचं सांगणं शिक्षक ऐकतील असं मला वाटतं. खरं तर ही जी शिवाजी हायस्कूल आहे ते कर्मवीर भाऊराव पाटलांच्या रयत शिक्षण संस्थेचं आणि ज्या भाऊराव पाटलांच्या अथक परिश्रमामुळे महाराष्ट्रातली असंख्य मुलं, वंचित मुलं, गरीब मुलं जी शिकली होती आणि त्या शाळेत आज मराठे सर निवृत्तीनंतर सुद्धा
बरोबर. आणि एका वटवृक्षाखाली त्यांनी हे सुरू केलं त्यावेळी.
शिकवण्याचं बिनावेतन शिकवण्याचं काम करतात.
विनावेतन काम.
खरं तर कर्मवीर भाऊराव पाटलांचा वसा तो सर पुढे चालवतात आणि साने गुरुजींनी म्हटल्याप्रमाणे करेल मनोरंजन जो मुलांचं, जडेल नाते प्रभुशी तयाचं, हे सगळे संतांचे विचार सांगून सुद्धा सर इथल्या मुलांवरती संस्कार घडवतात. हाच आदर्श येणाऱ्या मुलांनी आणि शिक्षकांनी घेणं गरजेचं आहे. कॅमेरामन साहिलसह कोकणसाद लाईव्हसाठी भगवान शेलटे, तुळस, वेंगुर्ला.